काळजावर दगड ठेवून, म्हणजे यातले जरा एक्स्ट्रा झालेले व्हिडिओ बायकोच्या मोबाईलमध्ये पाठवलेत आणि बाकीचे डिलीट केलेत. का तर आपल्याला व्लॉग करता यावा म्हणून. तर नमस्कार दोस्तांनो, आता आपण सगळ्या प्राणी सेना, माऊ सेना सगळ्यांना घेऊन शेतामध्ये जाणार आहे. म्हणजे तिकडे चालू आहे माझं राहायचं आणि त्याची व्यवस्था. त्यानंतर आपण ह्यांना घेऊन तिकडे शेतात जाणार आहे. तर तुम्हाला लवकरच दाखवणार ते शेतातलं पण व्हिडिओ. हां माऊ, तुला घर करायचं सेम असं? हा ए माऊ, नाही. आणि बाकीची यंत्रणा. हा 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 हा. ए वाघो वाघ, हा शेतात येणार? तिथं पक्ष्यांच्या माग, खारुताईच्या मागं लागायचं नाही. अय नाही म्हणला की मी कुठं काय करतोय. मोन्या, ए लायला, येणार काय शेताकडे? पण सगळ्यांना घेऊन जायचं आपण शेतामध्ये सर्वांना. तर लवकरच आपण शेतातले पण व्हिडिओ करू. हा, तोपर्यंत कल्लू कालिय. ते किल्ल्याच्या समोर कसं दोन वाघ बसलेले असतात ना, हा तसं आहे यांचं. या साईडला एक वाघ आहे, त्या साईडला एक वाघ आहे. आणि ह्यांची जी राणी आहे ती, हा राणी, तुझे दोन वाघ बघ. ए येऊ का लागलाय मला डिचवायला? हा, हे दोन वाघ ह्याचे जे पुढे बसलेत. वाघ लाडात आलाय. लाडात आलाय, लाडात आलाय. हा हे मऊ काहीतरी खाते. खायासाठी किती धडपड असते बघायचं तेवढं जवळ. हा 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 खायला पाहिजे म्हणून नाही. आता बघा, हं? काय खायला पाहिजे म्हणून नाही, बाकी काय नाही. माऊ, ए माऊ, येऊन पप्पी देणार, मग आम्ही याला खायला घालायचं सगळ्यांना, आहे का नाही माऊ? हा ए माऊ. समजतो कसं काय?
जसं की सकाळी सांगितल्याप्रमाणे आता तुम्ही व्हिडिओ बघितलंच असेल शेतातलं. आणि हा हा माहितीच आहे तुम्हाला, गुंट्या पण आहे. तर तुमच्या सगळ्यांची पण इच्छा होती ना की एखाद्या माऊस येण्याला भेट. बोलू का नको मी? हा, स्वतःच्या बापाचा मळा असल्यासारखा करतोय यो. याची बसण्याची स्टाईल पण तुम्हाला एक वेळ दाखवतो मी परत कधी तर. हा, तर तुमची सगळ्यांची पण इच्छा होती ना की एखाद्या वेळी मावसेनेला भेटायला मिळाल तर. तर आता इथं आंब्याची पण बाग लावले, त्यानिमित्तानं मावसेनेला पण तुम्हाला भेटता येईल, आमच्या शेतात पण येता येईल, आंबे पण खाता येईल. <laughs> तर लवकरच आपण ते सगळं करणार आहे. ए गुंड्या, इकडे रे, इकडे ये. ए या. ए इकडे ये की इकडे. यो ये, हा, देतो ये, चपाती देतो ये. तो चपातीच खायला येतो. घरा रानाचं रक्षण करतोस का? रानाचं काय कोण येते बघतोस का? हा येतो मागं ती पीठ टाकले त्यात जाऊन लोळत बसतो आणि वरनं इकडे या इकडे. काय रे बाबा इकडे, तू नुसता चपाती बिपाती खातोस, इकडे रानाचं रक्षण बिक्षण करतोस का? हा, कोण येते कोण जाते लक्ष असते का? इकडे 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 ये इकडे. हे आपल्यासोबत होतं बघा, हे ह्याचं पिल्लू पहिला व्हिडिओमध्ये एवढं एवढं होतं, आता किती मोठं झालंय बघा. ए इकडे रे, त्याचं नाव ठेवूया आपण गोळ्या. गोळ्या छान वाटतं आहे ना गोळ्या? कसं वाटतं गोळ्या नाव? ए वाघ इकडे, गोळ्या इकडे ये की. आणि ह्यो नवीन आला आता कोण का सगळ्यांना घेऊन इथं जाता का काय? हा ये गोळ्या, यो ये. एक पण कुत्रा आपलं नाही, सगळे शेजारी पाजारचे आहेत. सगळे आहे का नाही राणी? यो बघा, अजून पण घाबरतोच यो, तो घाबरतोच. वाघ इकडे. तर ही आहे माझी 1 वर्षाची बाग. म्हणजे आणले तेव्हा हे 1 फूटच्या आसपास सगळी रोपं होती आणि 1 ऑगस्टची लागण आहे, 1 ऑगस्ट. आणि आत्तापर्यंत बघा तुम्ही कशा पद्धतीने आणि सगळ्या झाडाची फूट चांगल्या प्रकारे निघली.
तर अजून छोटे आहेत रोपं, होईल 1-2 वर्षात मला वाटतं हे 5-5.5 फूट हाईटने रोपं तयार होतील. तर अशी ही लागण केलेली आहे आणि खाली जी आहे ती 2 वर्षाची लागण आहे. म्हणजे 2 टाईपचे मी रोपं घेतले होते. तर ही अशा प्रकारे त्याने फूट काढलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वांना घेऊन इथे येणार आहे. तर राहायची व्यवस्था वगैरे आहे, पण थोडेफार जरा चेंजेस करावे लागतील. त्याच्यानंतर आपण सगळेच इथे राहू सर्वांच्या सोबत. आणि नवीन काय काय बरंच येणार आहे. म्हणजे हा सध्या जनावरांचा गोठा आहे, पण याच्यामध्ये जनावर सध्या तरी नाही आहेत, पुढे जाऊन ते पण होतील. म्हणजे सगळे आपण जेवढे प्राणी आपल्या जवळ येतील, पक्षी, बदक, काय काय असेल ते सगळ्यांना घेऊन राहायचं. त्यातच तर खरी मजा येते पक्ष्यांसोबत, प्राण्यांसोबत राहण्यात. चला तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.